हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. अय थांब ना. तर रानात ना आली शेळ्या राखून आणि परत रानात जायचे, गवताला जायचे. मला गवत कापायचे थोडं, गिनीगोल गवत कापायचे, बांधाचं गवत थोडं कापायचे. पण आमची प्रतीक्षा आहे ना, हिला वृक्षारोपण करायचे, म्हणजे शाळेत प्रोजेक्ट असतात ना, आणि फोटो काढून पाठवायचे. तर आमचा विचार होता, ही माझ्या मम्मीकडून आणलेलं आषाढ महिन्यात झाड आणलेलं आहे नारळाचं, पण ते झाड लावायला आहे ना खड्डा करायला लागतोय आणि आमच्या टिकावाचा दांडा निघलाय. <laughs> टिकावाला पण दांडा नाही, कुदळीला पण दांडा नाही आणि रानात चिखल आहे. तर ती मला आठवडा झालं माझ्या मागं लागली की आपण नारळाचं झाड लावूया, पण खड्डा खांदून झाड लावणं आम्हाला शक्य होणार नाही दोघी जणींना. म्हणून मी तिला म्हणलं तुला वृक्षारोपणच दाखवायचंय ना, म्हणजे तिच्या डोक्यात आलं की आपण छोटंसं पण दाखवू शकतो, तुमच्याकडे आहे तर आपण ते लावूया. तर ते बघा तिथं तिथे ना, हे बघा इथं कुठं गेलं ग, हां इथं, तर तिथं आंब्याचं रोप आहे, तर ते नेऊन आता रानात लावायचे आणि वृक्षारोपणाचे फोटो काढून तिच्या शाळेत पाठवायचे. काढ उपटून, बुडात धरायचे एकदम, खुडून निघला तर उपयोगाचाच नाही राहणार. कोई नाही निघली, जाऊ दे, मुळी चांगली खोल गेली. मुळी नाही ना तुटली त्याची? चला असू दे. अगं राहू दे, काय इथून रानात जाईपर्यंत मरत नाही लगेच ती. चांगली लांब मुळी निघली, दाखव की एकदा. चिटकलं तर चिटकलं, चिटकनच पण ती.
मी जोडली.
असं आहे काय? खालची मुळी म्हणते तुटलेली ती, पण चिटकत असतं. चांगली निबार मुळी आहे त्याची, आणि निबार मुळी झाल्यामुळेच त्याची कोय निघली नाही. कोय सकट लावल्यावर तर चांगलं चिटकतं रोप. तर चला जाता जाता गवत बी आणायचे कापून, म्हणून मग मोबाईलला चार्जिंग नाही म्हणून ही आमचं सगळं गबाळ संगच इळा तर रानातच आहे आणि पॉवर बँक घेऊन चालली, तडूप घेतलंय गवताला. तर चला आता रानात गेल्यावरच भेटूया. झाड लावते, तालीच्या पोटाला लावायचे कुठंतरी, अजून जागाच फिक्स नाही झाली कुणीकडे लावायचं म्हणून, पण तिच्यासाठी लावते एक कोपऱ्याला खड्डा करून. तर चला निघाला बघा, पुढे निघाला लगेच पळत. चला रानात गेल्यावर भेटू आता. कशी वरडती बघ, एवढ्या पोटभर चारून आणले तरी ओरडतात ते.
किती भारी दिसतंय.
सीन केवढा छान दिसतोय पाठीमागचा. ते नारळाच्या झाडामुळे चांगलं गेटअप येतंय.
तर आमची ना इथंच कॅनेलच्या बाजूच्या रानात इथं खाली पडक आहे आणि इथल्या रानात वर ठरलंय नारळ आंब्याचं झाड लावायचं. कारण इथं विहिरीला उन्हाळ्यात जरी पाणी कमी झालं ना तरी तिकडं कॉकला पाणी चालू असतं तिकडं, आणि मग तिथल्या इथल्या इथं आणून घालायला येईन. आणि इथं एवढ्या कडावर नाही लावत ना रानात, इथं कटावर लावते, म्हणजे ट्रॅक्टर ही नांगरायला जरी आला तरी मोडायचं नाही आंबा. तर घेतो लावून आम्ही आता नारळ. नारळच म्हणती सारखी, आंबा म्हणायचं सोडून मी. काय ही लावून घेते, फुटायचं नाही. इकडच्या बाजूला दगडांनी ताल घातलेली आणि इकडं मोकळं रान आहे, तर बांधावर असं नेमकं लावते. थोडं आळ करायला लागेल हाय का नाही? आम्ही इळा आणला नाही, इळा वर आहे तिकडं गिनी बोलत. आता वर जावा खाली या ना आंबा लावायसाठी.
हिच्या हातापाशी लावा की.
हा, ती लय दिवस झालं नारळ नारळ गुंफत होतो ना आपण म्हणून.
रानू काकी, इथं लावा की.
हा, तिथे एवढे ट्रॅक्टर असं चालत जाईन ना कडनी, ट्रॅक्टरच्या चाकाखाली मोडून जाईन ती. ही बरोबर जागा आहे का?
तिथं नाही, हिने आंबा धरलाय हातात तिथं, त्याच्या खाली थोडं.
मग हिथं होय, हिथं नाही, हिथं बरोबर आहे बाळे.
हां.
असं इथपर्यंत ट्रॅक्टर येणार. पुन्हा उद्या मोठा झाला थोडा वाढला तर मग त्याच्यावरनं ट्रॅक्टर जाणार ग, मोडून निघणार ते. येतंय का जळतंय पुढचं काय सांगावं, पण ते आलं तर चांगलं आलं पाहिजे चांगल्या जागेवर, की त्याची अडचण नाही झाली पाहिजे रानात पण, आणि ते काढावं पण नाही लागलं पाहिजे. Don't वरी, आपण पाणी पण घालत जाऊ त्याला. टिकावानी नाही तर कुदळीने काम किती सोपं झालं असतं, पण काय करायचं, आमच्या टिकावाचा बी दांडा निघलाय, कुदळीचा बी दांडा निघलाय. त्याला आळ पण करायला लागल. कशाच आळ करावं, दगड टाकावीत का कडनी त्याला, आणि माती लावावं थोडी थोडी.
इकडून इकडून माती लाव आणि बारकी बारकी दगड.
पाणी राहिलं पाहिजे थोडं त्याच्यात, थोडं मोठं आळ करावं लागेल. ती खोऱ्याने करून घेईन नंतर नागोनाकडनं मी. लाव की, बसते का नाही तेवढ्यात? अजून खड्डा करू?
बरोबर बसते का? शेरडांनी खाऊ नाही इथं कुणाच्या येऊन म्हणजे झालं.
मी चांगलं शर्ट मला माहिती लावले झाड.
आणखीन की म्हणजे शेरडाने आमचा आंबा खाल्ला मोठा आलता.
मी गंजीत गेल्या वर्षी दोन लावलं होतं आणि गंजीतले ते काटाड्या काढून टाकले नागुनानी, ते गेलं आंब शेरडांच्या पोटात. इकडची माती तिकडे ढकलूया, थांब. असं असं लावायचं असं, म्हणजे थोडं पाणी त्यात मुरलं पाहिजे. शेळ्यांना जपावं लागल लय, नाहीतर लय पटकन खाऊन जाते शेळ्या हे.
तिथं कोण येते का?
माझी शेरडं असते तर कोणी येते दुसरं? त्याला तुराटे लावून कडनी शेंडी बांधून टाकू काय मोठीसारखं, आहे का नाही?
हो. गोल.
तर दगडांचं आळं केले असं थोडं, ते आळं माती लावून त्याला थोडं सपोर्ट करते, म्हणजे माती खाली जायची नाही दगडांमधनं, ती पाणी खाली जायचं नाही म्हणून मातीने थोडं लिपल्यासारखं करते त्याला. इकडच्या बाजूला दगड लावायची काही गरज नाही, फक्त इकडून लावली. इकडं काय पाणी उलट जाणार नाही, इकडं चढ आहे. काढू का अजून माती?
बस झाले.
हं?
बस झाले.
बघ बरं, घे वरून.
मी काय बाहेर माझी बारकेपणी साप या.
गांडुळाला आमची पण पोरं म्हणायची.
तर ओके ओके का कमेंटमध्ये नक्की सांगा <laughs> कसं लावलंय ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आता फोटो काढू, काढ ग. तर मंडळी लावलंय रोप, आळं केलंय, छोटंसंच आळं केलेलं आहे, मोठं नाही केलं. बघल मी त्यात किती पाणी बसतंय काय होतंय ते. आणि नंतर मग वरची वर तिथं काय बांधाच्या कडेवर आहे, कोपऱ्यावर काय टेन्शन नाही. तिथं मोठी ताल आहे, तिथं खालून पवळ आहे आणि वरून इथं असं कट आहे, तर तिथं काय अडचण नाही. ट्रॅक्टर वगैरे, ट्रॅक्टरचं चाक बीक पण जाणार नाही आणि काहीच नाही प्रॉब्लेम. फक्त आता पाणी त्या आळ्यामध्ये, आळं छोटं झाले का मोठं झाले ते कळना झाले. पाणी घातल्यावर आता पाऊस आहे तोपर्यंत तर काही टेन्शन नाही, पाऊस उघडल्यावर मग कळेल नेमकं पाणी किती मुरतंय त्यात. किमान एक दोन दिवसांनी एक एक हंडा जरी पाणी वतलं का नाही त्याला आणून तरी जमायसारखं, म्हणजे राहिलं पाहिजे त्यात ती पाणी तेवढं. आणि गेली.
कुठे तिथे आहे ना?
आणि हे बघा तिथं ती झाड दिसते का नाही कोपऱ्यावर हासपळीचं, तिथं पाईपलाईन आहे. तर इथल्या रानासाठी भिजवायला मोटर चालू केली तर तिथून इथं घालायला येईल, किंवा मग इथं कॅनेलच्या कडेला ना कॉक आहे, एक जण लोकांची पाईपलाईन गेलेली तिथं, त्यांचा ती नाही का एअर काढण्यासाठी ती कॉक बनवलेला असतो, तो कॉक आहे, त्यातून पण पाणी निघतं. मग तिथून तरी आणून घालायला येईल, म्हणजे दोन्हीकडून पण पाणी घालायला सोपं राहील म्हणून तिथं लावलंय. वरती नाही लावला, वर एवढे मोठे मोठे कट नाहीत म्हणून त्यात लावला नाही वरती. तर चला आता पटपट, चपलीला पेंड एवढं लागलेत ना, आता दाखवायला पण येणार नाही, <laughs> लय पेंड लागले ते चपलीला, त्याच्यामुळे पटपट चालायला येई नाही. पण आता गिनी गोल काढते पटापट जाऊन संध्याकाळच्या वैरणीसाठी. तर भेटू नंतर आता गिनी गोल कापल्यावर. तर मंडळी जिकडे बघावं तिकडे गवत आहे. मला ना ह्या गवताही दमून लावले बघा. आता हे गिनी गोल, गिनी गोल म्हणजे काय गवत व्हायची गोष्ट आहे का, त्यात सुद्धा गवत आहे. आणि ते बघा तिकडं, तिकडं तर पाणी साठले झऱ्यांमध्ये. जागा तिकडं दाखव, ही तालीचं पोट आहे विहिरीच्या खालचं आणि त्यात पाणी साठलंय.
शेवगा भारी आहे राव.
हा?
शेवगा मस्त आलाय म्हणलं.
मध्येच आलाय, त्याचा काय उपयोग आहे? ती नांगरायला फणायला गेलं की मध्ये तुटून जातो. एका बाजूला कुठेतरी असता तर ठेवता तरी आला असता. तिकडे उतारा असल्यामुळे तिकडे पाणी साठलं, इकडे नाही पाणी, पण चिखल आहे इकडं. तर मंडळी, गवताचं गटुडं काढलं, एक गिनीगोल कापून ठेवलंय. चौधरी साहेब आता येऊन घेऊन जातील गाडीवर. आणि बघत बघत आम्हाला 6:50 झालेत. मी व्हिडिओ चालू करायच्या आधी मोबाईलमध्ये बघितलं किती वाजले ते. तर आलोय आता पुलावर इथं कॅनेलच्या आणि चाललोय घरी. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला पण हरकत नाही. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.